नमस्कार, पब्लिक व्हॉइस चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच ग्रामपंचायत सावंगी इथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी माजी उपसरपंच दामोदर भालेराव तसेच ग्रामसेवक पालवे, पदाधिकारी, नागरिकांची गर्दी होती.
शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे ही माझी नम्र. एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी त्या काळातील संस्थानातील कुरुंदवाड व सध्याच्या सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील वाटेगाव या गावी मातंग कुटुंबात अण्णाभाऊ साठे यांचा जन्म झाला. त्यांच्या वडिलांचे नाव भाऊराव तर आईचे नाव वालुबाई होते. त्यांचे नाव जरी तुकाराम असले तरी त्यांना सर्वजण अण्णा म्हणत. कोरडाविषयी दारिद्र्य असलेल्या अर्धवट भिंती व छत असलेल्या खुराड्यात झाला. असे अण्णाभाऊ गरिबीच पोरं गावाच्या शाळेत न घालण्यासाठी व दुसऱ्या दिवशी पहिल्याच प्रहरी ब्राह्मण शिक्षकाकडून अपमानित होण्यापुरता अण्णांची शाळा शिक्षणात संबंध. दीड दिवस शाळेत जाणाऱ्या अण्णाभाऊ साठेंनी तत्कालीन मनुवादी व प्रस्थापित समाजव्यवस्थेच्या साहित्यापेक्षाही उच्च दर्जाचे साहित्य संपदा निर्माण केले. अण्णाभाऊ साठे यांना अवघे पन्नास वर्षाचे आयुष्य लाभले. त्यांच्या कारकिर्दीत अण्णांनी तेरा लोकनाट्य, तीन नाटके, तेरा कथासंग्रह, पस्तीस कादंबऱ्या, एक शायरी पुस्तक, पंधरा पोवाडे, एक पाच माझा रशियाचा प्रवास, दोन चित्रपट, कथा अशी साहित्य संपदा निर्माण केली. अण्णाभाऊ साठे अवघे दीड दिवस शाळेत गेले असताना शिक्षकांनी त्यांना अपमानित केले. हाताची बोटे सुजेपर्यंत मारले. त्यांना मिळालेल्या शिक्षेमुळे अण्णाभाऊंनी दुसऱ्या दिवसापासून शाळा सोडून दिली. अण्णाभाऊंनी छत्रपती शिवरायांचे चरित्र रशियापर्यंत पोवाड्यातून सांगितले. पुढे त्यांच्या रशियन भाषेमध्ये भाषांतर झाले. रशियाच्या राष्ट्रपतीकडून त्यांचा सन्मान देखील झाला. तमाशात गाण्यामध्ये असणारी गणेश वंदना अण्णाभाऊंनी नाकारून मातृभूमीसह शिवरायांना वंदन असणारी परंपरा रुजू केली. ती अशी: प्रथम या गोचरणा छत्रपती शिवचरणा स्मरुनी गातो कवना, माझी मैना गावावर राहिली, माझी जीवाची होती कायली. या अतिसुंदर काव्य देखील त्यांनीच लिहिले. संयुक्त महाराष्ट्र देखील अण्णाभाऊंनी लोकनाट्यातून समाजात दिलेल्या दिव्यदृष्टीमुळे साकार झाला. पुष्पमित्र शुंगाच्या प्रतिक्रांतीची जातीव्यवस्था आणि गावकोसाबाहेरचं जग आणि गावकोसातलं जग ही निर्मिती आहे. पुष्पमित्र शुंगाच्या क्रांतीनंतर मनुस्मृतीचा कायदा लागू करण्यात आला. शूद्रांना शिक्षण बंदी, धनसंपत्ती बंदी, रोटी बंदी, बेटी बंदी आणि भेटी बंदी करण्यात आली. ज्या बहुजनांनी मनुस्मृतीचा कायदा जुगारून बाहेर पडले ते गावकोसाबाहेरचे महार, महान, चंबा, ढोर म्हणून त्यांची ओळख करण्यात आली आणि ज्यांनी मनुस्मृतीचा कायदा मान्य करून व्यवस्थेची तडजोड करून जगणे स्वीकारले ते ओबीसी म्हणून प्रचलित झाले. या ओबीसींना मानसिक गुलामगिरीतून मुक्त करण्यासाठी बहुजन संतांनी संत नामदेव, संत तुकाराम महाराज, संत नरहरी सोनार, संत सावता माळी, संत सेन्ना महाराज, संत गोरा कुंभार, संत चोखा, संत कबीर, संत रोहिदास साहित्य निर्मिती केली. ती संत काव्य आजही ख्यातनाम आहे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
सर, अण्णाभाऊ साठेबद्दल एक गीत सांगायचे, तुम्ही शांततेत ऐकावी माझी नम्र विनंती. भारतरत्न सांगा त्यांना मिळणार कधी, भारतरत्न सांगा त्यांना मिळणार कधी, सांगा मिळणार कधी. रशियाला अण्णाभाऊ कळाले, या भारताला कळणार कधी. रशियाला अण्णाभाऊ कळाले, या भारताला कळणार कधी. पत्र पाठवलं लिहून त्या रशियाच्या राजानं, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आहे कोण. पत्र पाठवलं लिहून त्या रशियाच्या राजानं, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आहे कोण. लोक त्यांना भेटणार जुळणार कधी, लोक त्यांना भेटणार जुळणार कधी, सांग जुळणार कधी. रशियाला अण्णाभाऊ कळाले, या भारताला कळणार कधी. रशियाला अण्णाभाऊ कळाले, या भारताला कळणार कधी. एकमेव शायरीचा जगात ठरला पहिला, त्यांच्या सेवेला रशियाचा राजा उभा राहिला. हो, एकमेव शायरीचा जगात ठरला पहिला, त्यांच्या सेवेला रशियाचा राजा उभा राहिला. विचाराचा भाऊंचे पाळणार कधी, तुम्ही पाळणार कधी. विचारांचा भाऊंचे पाळणार कधी, तुम्ही पाळणार कधी. रशियाला अण्णाभाऊ कळाले, या भारताला कळणार कधी. रशियाला अण्णाभाऊ कळाले, या भारताला कळणार कधी. हा आमच्या समाजाचं एवढं सांगणं, लोकशाहीर अण्णाभाऊंना हेच आमचं मागणं. हा आमच्या समाजाचं एवढं मागणं, त्या लोकशाहीर अण्णाभाऊंना हेच आमचं मागणं. मन तुमचं त्यांच्याकडं वळणार कधी, मन तुमचं त्यांच्याकडं वळणार कधी, सांग वळणार कधी. रशियाला अण्णाभाऊ कळाले, या भारताला कळणार कधी. रशियाला अण्णाभाऊ कळाले, या भारताला कळणार कधी. जय.
पंचायत कार्यालयामध्ये साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची जयंती सर्व गावकरी व समाज यांच्या उपस्थितीमध्ये उत्साहात साजरी करण्यात आली. हा.
या निमित्ताने समाज बांधवांना काय आवाहन करणार?
समाज बांधवांना काहीच नाही, सर्वांना चांगलं राहावा, चांगलं शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, जसं सांगितलेले शिकवण त्याप्रमाणे कार्य करावे. आणि आत्ताच भाषणामध्ये आमच्या ग्रामसरपंचांनी सांगितलं की सर्व तरुण लोक पोरांनी मुख्यतः म्हणजे व्यसनापासून दूर राहा, जेणेकरून सर्व समाज सुधारकांचे विचार आपल्याला आचरणात आणता येईल.
आज कोण कोण होते कार्यक्रमात?
आज सरपंच, उपसरपंच, सर्व कार्यकारी मंडळ, गावातील सर्व प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते.
सर, या निमित्ताने ग्रामपंचायतीच्या वतीने काय काय असं अं, तुम्ही उपक्रम वेगळे हाती घेतले ग्रामपंचायतच्या वतीने, म्हणजे सर्वसामान्य नागरिक
उपक्रम काही नाही. हा.
सामाजिक.
साम- नागरिकासाठी तुम्ही मध्यंतरी एक डिजिटल बोर्ड वगैरे लावला.
नाही, आम्ही काही नाही करत. आज उपक्रम काय तसं काय आमच्या डोक्यात नाही.
रेडी.
माझं नाव दामोदर अंबादास भालेराव.
जोरात बोला.
माझं नाव दामोदर अंबादास भालेराव, माजी उपसरपंच, सावंगी ग्रुप ग्रामपंचायत कार्यालय, सावंगी तालुका, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा जन्म एक ऑगस्ट एकोणीसशे वीस साली सांगली या
माटेगाव.
वाळवा तालुका माटेगाव या ठिकाणी झाला. ते अतिशय गरीब कुटुंबातील त्यांचा जन्म झाला. त्यांनी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, मी तर म्हणतो सर्वांच्या भाषणामध्ये दीड दिवस शाळा शिकले. मी तर म्हणतो अण्णाभाऊ साठे शाळेतच गेले नाही आणि पण तरी त्यांनी आपल्या महाराष्ट्रात, देशात आणि शाहीर शाहीर शाहिरीमार्फत लोक लोकनाट्य, कथा, कादंबऱ्या याचं आपल्याला एक त्यांनी एक भरमसाठ योगदान दिलं. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांना फार अडचणीचा सामना करावा लागला. अण्णाभाऊ साठे यांनी प्रवास वर्णनमध्ये रशियाला ज्यावेळेस प्रवास केला होता त्यावेळेस रशियामध्ये त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा, शिवशाहीर त्यांनी तिथं गायलेले आहे. अशा महान थोर नेत्यांनी समाजात समाजासाठी जे कार्य केलं त्या कार्याचं आपण दखल घेतली पाहिजे. अण्णाभाऊ साठेंचे विचार आपल्या डोक्यात नाही, मनात ठेवले पाहिजे. मनात ठेवून सगळी समाजापुढे काहीतरी आदर्श केला पाहिजे, देशापुढे आदर्श केला पाहिजे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हे एक कथा, कादंबरी यांनी जे समाजासाठी लिहिल्या. तसेच लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांनीही देश देशाच्या चळवळीमध्ये, स्वातंत्र्य चळवळीमध्ये सहभाग घेतला. त्यांनी गीतारहस्य, ज्यावेळेस त्याला तुरुंगवास झाला त्यावेळेस त्यांनी गीतारहस्य या ग्रंथाचा त्यांनी लिहिला. लोकमान्य बाळ गंगाधर टिळक हे जहालमतवादी होते. त्यांना म मवाळ मतवादी, जहालमतवादी होते. त्यांना जे स्वातंत्र्य, भारताला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी त्यांनी जे जहालमतवादी जो विडा उचलला होता, त्यांनी गणेशोत्सव असेल, असे अनेक उपक्रम त्यांनी त्यावेळेस हाती घेतले आणि समाजापुढं आज रोजी म्हणजे आता हा महिना, याच महिन्यामध्ये गणेशोत्सव साजरा केला जाईल. त्याचंच म्हणजे
सगळं चांगलं
लोकमान्य टिळक यांचे आदर्श समोर ठेवून त्यांनी सर्वांचा साजरा केला पाहिजे, कारण या विचारांना या सर्व समाज एकत्र येतो, सर्व समाजाचं एकमेकाविषयी आदर सन्मान होतो. या विचारानं बाळ गंगाधर टिळक, लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांनी गणेशोत्सव साजरा केला.
ओके. आपलं नाव सर?
दामोदर अंबादास भालेराव.
हो.